आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज पिंपरवाडा या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा एक पेशंट होता, ज्याचं बैलाचं आपल्याला खच्चीकरण करायचं होतं. खच्चीकरण मित्रांनो करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो तर घोरा एकदमच आडदांड ताकदीचा आणि एकदमच धिप्पाड, डोंगराला मस्त चारा खाऊन वाढलेला. तो काय आपल्याला पडता पडत नव्हता, पण शर्थीचे प्रयत्न करून आपण त्या ठिकाणी त्याला व्यवस्थितरित्या पाडलं. मग डॉक्टर साहेबांनी त्याला मित्रांनो व्यवस्थित पद्धतीनं बांधले त्याचे पाय वगैरे, कारण की त्याचं खच्चीकरण करताना जर लाथ वगैरे जर सुटली तर तोंडाचा मित्रांनो एकदम नक्षा बदलू शकतो.
अच्छा.
कारण की शेवटी ते जनावर आणि त्याची ताकद याची कल्पना आपण करू शकत नाहीत. त्याच्यानंतर मित्रांनो डॉक्टर साहेबांनी सांगितलं जरा मागं हो आणि ते दोरी जरा व्यवस्थित पद्धतीने वडून धर, सारखं मोबाईल हातात धरल्यानं आपल्याला प्रॉब्लेम होतील.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मग त्यानंतर आपल्या हातात चिमटा दिला, म्हणले जरा कामाकडे बी लक्ष दे, कारण की व्हिडिओ तर ठीक आहे पण थोडंसं मदतीला बी आलं असतं बरं होईल मला.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
कारण की मित्रांनो तब्बल आपण 10 किलोमीटर गाडीला तेल जाळत त्यांच्यापर्यंत जातो आणि परत त्यांच्या पाठीमागे फिरतो. तो फक्त व्हिडिओ काढण्यापुरतं नाही, तर आपल्याला त्या ठिकाणी काही शिकायचंही असतं. डॉक्टर साहेब आपल्याला त्या ठिकाणी खच्चीकरण कशा पद्धतीने करायचं, जनावराला फासा वगैरे कसा टाकायचा, जनावर कसं पाडायचं याची पण माहिती देतात. मित्रांनो हा विषय शिकण्याचा आहे. यानंतर मित्रांनो या बैलाला आपण रिलीज केलं, कारण की त्याचं जे काम व्हायचं होतं ते काम झालेलं होतं आणि काम परफेक्ट झालेलं होतं. घोडा एकदम निवांत शांत पडलेला होता. दिवसाची सुरुवात त्याची एकदमच जबरदस्त धक्क्यानं झालेली होती.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख, क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था।
आता तो एन्जॉय करल मित्रांनो, चारा वगैरे चांगल्या पद्धतीने खाईल, त्याचं लक्ष चाऱ्यावर राहील याची पूर्ण गॅरंटी आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या बैल पाळणाऱ्या किंवा मग घोरं
अब देख तू, अब सीधा बेटा कमिश्नर को कॉल लगाता हूँ मैं, तुझे पता है मैं छोटे मोटे बंदों से बात नहीं करता। अब देख तू।
बस हवा निकल गई।
असणाऱ्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्याही घोड्यांची खच्चीकरण करायचं असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ बघता यावा. या व्हिडिओत एवढंच. धन्यवाद.